निर्णय जो काही असेल, जर युतीमधल्या घटक पक्षाला जरी जागा सोडण्यात आली तर त्यांचं अतिशय प्रामाणिकपणे काम करून युतीचा आमदार या धुळे शहरातून निवडून गेला पाहिजे, याच्यासाठी आम्ही कसोशीने प्रयत्न करू, कंबर कसून प्रयत्न. मागच्या काळात जे काही घडलं असेल त्याच्यावर आता बोलण्याला काही अर्थ नाहीये. आता युतीमध्ये एकनाथ शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, देशाचे पंतप्रधान मोदी साहेब आणि गृहमंत्री अमित शाह साहेब असतील, अजितदादा असतील, यांनी जी काही युती केलेली किंवा जी काही ज्या पद्धतीने त्यांच्या एकमेकांमध्ये समन्वय आहे, तर आम्ही असं जे बघतोय चित्र, युतीचा जरी उमेदवार असतील तरी तिघ पक्षाचे उमेदवार जीव तोडून तो उमेदवार निवडून आणण्यासाठी, समजा शिवसेनेचा उमेदवार इथे असेल तर भाजप पण आणि राष्ट्रवादी पण तो उमेदवार निवडून आणण्यासाठी अत्यंत प्रामाणिकपणे प्रयत्न करेल आणि तो उमेदवार कसा निवडून जाईल यासाठी त्यांचे प्रयत्न असतील. जरी फॉर्म्युला ठरलेला नसेल तरी आज विद्यमान आमदार जे असतील, ज्या पक्षाचे असतील ते त्या पक्षाला मिळतील. पारंपरिक पद्धतीने जे पक्ष लढवत असतील तो मतदारसंघ त्या मतदारसंघामध्ये तोच पक्ष मागेल. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेचा नैसर्गिक मतदारसंघ धुळे महानगराचा, धुळे शहराचा असल्यामुळे ही जागा शिवसेनेच लढवेल असा आमचा प्रयत्न राहील आणि आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करू की ही जागा शिवसेनेलाच मिळाली पाहिजे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.